मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात? I hope सर्वजण ठीकच असाल. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ना मॉर्निंगला उठलेली आहे आणि मंडे असल्यामुळे मला कॉलेज आहे आज साडेनऊला. तर चला मी तुम्हाला मॉर्निंगचा लुक दाखवते. आता मला थोडं आवरायचे पण भेटते, तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. असा आहे मॉर्निंग लुक. हे पहा, मी सव्वा सहाला उठले होते, त्यानंतर फ्रेश झाले आणि आता मला नाश्ता करण्यासाठी साडेसातला खाली जायचे. तर हे आहे आमचं हॉस्टेलचं ग्राउंड. तुम्हाला हॉस्टेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आणि तो ग्राउंड आहे तो तिकडे दिसतोय ते. तर चला मी आता थोडंसं स्टडी करते, त्यानंतर भेटूया आपण. स्टडी करते कारण आज मंडे असल्यामुळे मला कॉलेजला पण जायचे. तर माझी आता कॉलेज रुटीन इथून पुढे शुक्रवारपर्यंत चालूच असते कायम. मला सॅटर्डे आणि संडे सुट्टी असते ऑफिशियल. तर चला तुम्हाला मी पुढे काय काय होते आणि आम्हाला नाश्त्याला काय असते, कॉलेज आमचं कसं आहे ते मी तुम्हाला सगळं या व्हिडिओ माध्यमातून सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की पहा. तर असा आहे माझा फायनल लुक. युनिफॉर्म माझा हा आहे. मला आता आयडेंटिटी घालायचं आहे, त्याशिवाय आमच्या कॉलेजला एंट्री देत नाही. तर चला मी रेडी होते, त्यानंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते. आता मला नाश्ता करायला खाली जायचं आहे आणि मेस पण दाखवते आमची. तर माझा फायनल लुक असा आहे. तर मला युनिफॉर्म कसा वाटतोय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मी आता निघणार आहे, माझी फ्रेंड आल्यावर तुम्हाला दाखवते आम्हाला नाश्त्याला काय असतं. तर आता माझा नाश्ता झालेला आहे, मी आता कॉलेजला चाललेली आहे. तुम्हाला दाखवते मी माझं कॉलेज. सकाळीचं रुटीन माझं असं सुरू होतं. सव्वा नऊला म्हणजे साडे नऊला माझं प्रॅक्टिकल स्टा चालू होतं. मी प्रॅक्टिकलला चालले सध्या. आता मला तिथे गेल्यावर ॲप्रॉन ते घालायचे. ही माझी फ्रेंड. तर आमचं आता कॉलेज झालंय, मी आता हॉस्टेलवर चालले.